नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषी प्रधान बाजार भाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार चारशे चौतीस ची आवक, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत दर एक हजार तीनशे, सर्वसाधारण नऊशे रुपये. तसेच खेड चाकणमध्ये दोनशे ची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दर एक हजार आठशे, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. तसेच सातारामध्ये साठची आवक, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच जुन्नर उत्तरमध्ये चिंचवडमध्ये पाच हजार चारशे चौसष्टची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दर दोन हजार चारशे, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. तसेच धाराशिवमध्ये लाल कांदा अठ्ठावीसची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दर एक हजार सातशे, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. तसेच राहुरी बावरीमध्ये लाल कांदा चार हजार चारशे दहाची आवक, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. तसेच संगमनेरमध्ये लाल कांदा आठ हजार सातशे त्रेपन्नची आवक, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत दर दोन हजार सत्तावीस, सर्वसाधारण दर एक हजार एकशे चौदा. तसेच भुसावळमध्ये एकोणीसची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. हे होते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.